आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. आदित्य hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथील सुतारकी मळा परिसरामध्ये विजेच्या डांबावरील तार जमिनीवर पडली होती. तारेला स्पर्श लागून तीन जण ठार झाले असून एक जण जखमी आहे. जखमीवर मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. साईराज परिशनाथ होनमोरे वय तेरा, परिशनाथ होनमोरे वय चाळीस, प्रदीप श्रीकृष्ण मोटे वय पस्तीस अशी मयत झालेल्या लोकांची नावे आहेत. तर हेमंत होनमोरे वय चौदा हा मुलगा जखमी असून त्याच्यावर मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनास्थळी पोलीस आणि एम एस सी बीचे कर्मचारी दाखल झाले आहेत. एम एस सी बीचे वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी आले नसल्यामुळे नातेवाईक आणि ग्रामस्थ आक्रमक झाले होते. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे.